चांदूर बाजार तहसीलदार गीतांजली गरड यांच्यावर लाचलुचपत विभागाची कारवाई झाल्यामुळे त्यांच्या निलंबनाचा प्रस्ताव जिल्हा प्रशासनाने शासनाकडे पाठविला आहे. त्यांच्या रिक्त पदावर ऋणय जक्कुलवार परिवीक्षाधीन यांनी जिल्हाधिकाऱ्यांच्या आदेशानुसार पदभार स्वीकारला. तसे जकुलवार हे अतिरिक्त तहसीलदार म्हणून येथेच कार्यरत होते. आता त्यांना तहसीलदाराचा अतिरिक्त प्रभार देण्यात आला आहे. चांदूर बाजार तहसीलदार गीतांजली गरड यांच्यावर लाचलुचपत विभागाची कारवाई झाल्यानंतर त्यांच्यावर गुन्हा दाखल करून अटक करण्यात आली. त्यांना अमरावती विशेष न्यायालयाने 28 मेपर्यंत पोलीस कोठडी सुनावली. याची माहिती जिल्हाधिकारी कार्यालयाने शासनाकडे पाठवून निलंबनाचा प्रस्ताव शासनाकडे पाठविल्याची माहिती आहे. त्यांच्या रिक्त जागेवर चांदूर बाजार येथील अतिरिक्त तहसीलदार परिवीक्षाधीन ऋणय जकुलवार यांची प्रभारी तहसीलदार म्हणून नियुक्ती करण्याचे आदेश जिल्हाधिकारी सौरभ कटियार यांनी दिले. त्यानुसार जकुलवार यांनी आपला पदभार सांभाळला आहे. AS news महाराष्ट्राकरिता चांदूर बाजार येथून प्रतिनिधी सागर सवळे.